नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण क्रीमी छान असं मलाईदार सांबार कुकरमध्ये कसं तयार करायचं मिनिटामध्ये ते बघणार आहोत आणि कापसासारखी मऊ लुसलुशीत जाळीदार इडलीचं बॅटर तयार करून आपण इडली बनवणार आहोत घरच्या घरी येथे. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी आपण येथे 2 वाटी तांदूळ भिजवून ठेवलेले आहे 3 ते 4 तास. त्यामध्ये अर्धा चमचा आपण मेथीचे दाणे टाकून घेतलेले आहे आणि 1 वाटी पांढरी उडदाची डाळ सुद्धा आपण 3 ते 4 तास येथे भिजवून घेतलेली आहे. आता यामधलं पाणी ओतून द्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ आपल्याला छान असं फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे याची. बघा, तांदूळ आपले छान भिजलेले आहेत 3 ते 4 तासामध्ये. आता थोडे थोडे करून तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, एकदम बारीक असं. हे बघा, आता हे अर्धा वाटी मी पोहे सुद्धा भिजवून घेतलेले आहे, ते सुद्धा आपण हे मिश्रण वाटताना यामध्ये टाकून घेणार आहोत. पोह्यांमुळे फार छान असं टेक्स्चर येतं आपल्या इडलीचं. आता हे जे बॅटर आपण बनवणार आहोत त्यापासून आपण इडली, डोसा किंवा उत्तप्पा काहीही आपल्याला छान असं बनवता येतं जाळीदार. आता पोहे यामध्ये टाकून छान असं फाईन आपल्याला वाटून घ्यायचं आहे हे मिश्रण. बाहेरून विकतचं बॅटर आणण्यापेक्षा हे घरच्या घरी आपलं बॅटर झटपट बनवून तयार होतं. आता हे सर्व मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता जी डाळ आपण बारीक भिजवून घेतलेली आहे ती सुद्धा बारीक करून घेतलेली आहे. तांदूळ जसे बारीक केले आपण त्या पद्धतीने छान हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स होईल अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे. हे बघा, आता हे आपल्याला आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. उन्हाळ्यात ही प्रक्रिया झटपट होते, परंतु थंडीमध्ये हे प्रक्रिया होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आपण सकाळी जर आपल्याला इडली सांबार करायचं असेल तर आपण रात्रीचे असं बॅटर तयार करून ठेवलं तर ते व्यवस्थित छान असं आंबलेलं असतं सकाळपर्यंत. हे बघा, छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आपण बघू शकता येथे छान याचे लेयर पडलेले आपल्याला दिसत असतील. आता हे छान फेटून घेऊया, म्हणजे आपल्या इडल्या हलक्या फुलफुलीत होईल. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता इडली पात्राला आपण तेल लावून घेणार आहोत. छान असं सर्व बाजूनी तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली आपली पात्राला चिकटणार नाही.
आता एक एक करून दोन्ही भांड्यांना आपलं तेल लावून झालेलं आहे आणि पळीच्या साहाय्याने आपण इडली पात्रात बॅटर सुद्धा टाकलेला आहे. पाणी उकळलेलं आहे. इडली पात्रातलं पाणी उकळल्यानंतरच आपण हे पात्र ठेवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून देऊया. 4 ते 5 मिनिटांनी आपण चेक करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता किती छान अशी फुलली आहे आपली इडली. छान अशी मऊ जाळीदार मऊ लुसलुशीत इडली आपली बनवून तयार झालेली आहे घरच्या घरी तयार केलेल्या बॅटर पासून. आता हे थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आता इडल्या साईडला ठेवून देऊया आपण आणि सांबर करायची तयारी करूया. त्यासाठी येथे तूर डाळ घेतलेली आहे मी 200 ग्रॅम आणि ही सुद्धा मी अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. भिजवल्यामुळे आपलं सांबर झटपट तयार होतं. आता इथे भाज्या लागणार आहे आपल्याला. 1 कांदा, 2 टोमॅटो, 10 ते 12 पीसेस शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, 1 बटाटा, 1 गाजर घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट लागणार आहे 2 चमचे आपल्याला, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, आता 2 चमचे चिंच घेतलेली आहे आपल्याला आणि गूळ सुद्धा लागणार आहे थोडासा चवीसाठी आपल्याला नंतर. आता कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं आहे 2 मोठे चमचे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आपण टाकून घेतलेली आहे, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने टाकून छान असं आपण याला फोडणी देऊन घेऊया. फोडणी छान बसली की सांबर आपलं फार टेस्टी बनतं. आता जिरे मोहरी तडतडली आहे, छान अशी फोडणी बसली की आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया यामध्ये. हिला सुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट फ्राय झाली की यामध्ये कांदा, शेवग्याच्या शेंगा, गाजर, टोमॅटो, बटाटा सर्व भाज्या आपण यामध्ये टाकून 2 ते 3 मिनिटं छान अशा फ्राय करून घेऊया. आता या भाज्या फ्राय झाल्या व्यवस्थित की आपण यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. आता इथे पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आपण, हिंग सुद्धा आपण टाकलेला आहे. यामध्ये 2 चमचे धना पावडर टाकून घेऊया, 2 चमचे लाल तिखट टाकूया. लाल तिखटचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी सुद्धा चालू शकेल. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले आपले व्यवस्थित यामध्ये मिक्स होतील अशा पद्धतीने. छान याचा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. थोडीशी आपण कोथिंबीर आणि 2 चमचे मी येथे सांबर मसाला सुद्धा टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि जी भिजवून घेतलेली तूर डाळ आहे ती आपण यामध्ये टाकून छान अशी 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेतली आणि 3 ते 4 ग्लास आपण यामध्ये पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घेऊया. आता 5 ते 6 शिट्ट्या आपण येथे करून घेणार आहोत.
शिट्ट्या झालेल्या आहे. आपण कुकर थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण कुकरचे झाकण खोलून बघूया. आपण बघू शकता दाटसर आपलं क्रीमी असं टेक्स्चर असलेलं सांबर तयार झालेलं आहे मिनिटामध्ये बनवून. हे बघा किती छान असा याचा सुगंध सुटलेला आहे. जेव्हा झटपट आपल्याला सांबर बनवायचं असेल तेव्हा अशा पद्धतीने कुकरमध्ये नक्की ट्राय करा. हे बघा, आता यामध्ये आपण चिंचेचं कोळ घालून घेऊया. चिंचेमुळे छान असा टेस्ट येते सांबरला आणि चवीपुरता आपण गूळ सुद्धा टाकणार आहे यामध्ये. तर 2 चमचे गूळ आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सांबर गरम आहे त्यामुळे लगेचच आपला गूळ सुद्धा यामध्ये मेल्ट होऊन जाईल. आपण बघू शकता किती छान असं मिनिटामध्ये आपला सांबर सुद्धा बनून तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.